शूटिंग चालू आहे तू.
काढू काय?
हा
हा काढा.
काढ, तुला होल तशा आरामात पकड.
मी आता त्याला बघायला एक्साइटमेंट आहे केवढी आहे ती.
मोठी आहे मेला कुर्ली बघ.
आईच्या गावात एक नंबर खतरनाक.
अशा अशा हातात धर, हातात धर.
उभी करा आईला. तर मित्रांनो हे बघा, जिथं बीळ म्हणजे जिथं कुर्ली असते ना, इथे माती बघा एकदम वळलेली असते, एकदम चपाटसारखी. येऊन दे.
एक एक तरी शिपिंग होऊन दे महिंद्राची.
आली आली. अरे आईच्या गावात
एक डेंगी तेव्हाच
मला सांगितलं का?
एक नंबर.
एक डेंगीच होती मग ह्या. तेव्हाच ठेवलं
आईला आंगडा बघ असला ते.
दुसरा हात घाल, दुसरा हात घाल.
दुसरा डेंगा कुठं आहे?
ए ग हा दुसरा.
मग गाळला नाही नाही ना. हा
एकच डेंगा होता.
धू धू तीस.
तेव्हा ती
आईला दाखवा, इकडे दाखवा.
एक टेंगा कसा आधी आधी धू तीस.
आईला हो कसली ती मेला मजबूत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो पुन्हा एकदा आम्ही आलो आहोत खाजनामध्ये खेकडे पकडायला. ते पण एक आज वेगळी पद्धत आहे चिंबोरे खेकडे पकडायची. तर आपण गेल्या टायमिंगला जे पकडले होते ते पटाण म्हणजे पगोळ्या टाकून खेकडे कसे पकडले ही पद्धत आपण गेल्या टायमिंगला पकडला होता. तर आजची पद्धत ही एकदम पूर्णपणे वेगळी होणार आहे. ती म्हणजे खेकड्यांची बिळं फोकरून बिळातली कुर्ली कशा काढायच्यात हे तुम्हाला व्हिडिओमार्फत आज समजेल. तर ती बिळं कशी ओळखायची आणि त्याच्यामध्ये कशा कुर्ल्या असतात, ती कशी फोकरायची, ती ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला समजेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, कारण आज काहीतरी वेगळं बघायला भेटणार आहे. थांबा तुम्हाला दाखवतो आज आपल्यासोबत कोण कोण आहेत ते मित्रांनो सोबत. तर चला स्टार्ट करूया व्हिडिओला. या चिप्पीत जायचं आपल्याला. या आतमध्ये ही चिप्पी आहे, याच्यामध्ये ह्याच्यातली जी बिळं आहेत ती तुम्हाला दाखवतो कशी फोकरत ते. आतमध्ये पब्लिक गेल्यात आतमध्ये ॲक्च्युली. तर हे बघा आपल्यासोबत आहेत भोवनाथ माईन. <laughs> तर टोटल आप आम्ही चौघजण आलो आहो. तर तिकडे हे बघा हे शेट आहेत मंगेश मंगेश माईन, आणि हे दा काका ताते आहेत चंद्रकांत माईन. माईनांची गँग आले पूर्ण. मामा एक मिनटं.
आता काढली पाहिजे ती एवढी पोझिशन.
तात्या बघ. हे मंगे तुझी तुझी शिक तुझ्याजवळ आहे ना?
मग हे काढी आहे.
हा बघा मित्रांनो, एवढा फोकरवल्याने बिल हे आता
एक शिक तुझ्याजवळ आहे.
हा बघ, हा बघ, इथपासून तीन नाटं पडलाय.
वरनच फोकरवला ना हो. आहे म्हणजे इथून
एक दोन तीन.
इथून एक दोन आणि तीन तीन ठिकाणी फोकरवला नाही बिल कालून. इथे लागलेलं तुम्हाला
एक इकडे. मग गाडी आहे.
एक नंबर. हे मेन माणूस आहेत, आता कचक्यावर काढत जाणार आहेत.
ते बघ कशी काढी.
तर बघा कसे काढतील ते, त्यांना अंदाज आहे त्या हिशोबाने बरोबर हात घालणार, कारण ह्या
याचा हात घाला.
जेवायला गेला माय.
हात बघा केवढा गेला आतमध्ये.
नाही बरी आहे तरी पण लहान नाही ते.
जाडी आहे.
फडक्यान काढून उपयोग नाही.
आयुष सावकाश सावकाश.
उदे
अरे अरे आरामात आरामात आरामात. आयुष मजबूत आहे
फडक्यान काढून हातात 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 धर अशी जरा धू धुतीस हे धू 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 जरा.
मला मस्त, एक नंबर. हा हे बघा मित्रांनो कसली कुर्ली काढल्या नाही ती भेंडी, एक नंबर खतरनाक. चला एक का अजून अजून पुढे भरपूर आपल्याला थरार बघायचा आहे कुर्ल्यांचा. का बाजून बिल दाखवतो कसा असतो तो तुम्हाला. चालता बिल, चालू बिल आणि बुजलेला बिल हा फक्त आपल्याला एकदा बघायला भेटू दे बास. तुम्हाला पण दाखव
कार कुठं आहे बघ कार.
बिला शोधायची कशमगत ती महत्वाची आहे ना.
हां ती महत्वाची आहे. हो
चालू बिल भेटला पाहिजे. आता खाजनांना शोधायचं म्हणजे
नाही पावसाची दिला कमी असते तिकडे.
पावसात ना बिळं कमी होतो.
हां गोडा पाणी भरतं ना, गोड्या पाण्यात त्या त्या कुर्ल्या चढत नाही
हां हां ओके
असं विषय. आणि खाली धुरीत असतात ना आणि आपलं चालणार का नाही ते करू नको धाम आधी.
बघतो नसेल डील
पण इकडनं हात घालू मी
उरली हाय. हां
लागली कुर्ली वाटते.
इकडनं बघू काय म्हणजे नक्की तुझ्याकडे असली तर तुझ्याकडे तरी जाय.
हा बघ तिकडे बघ, गेली तिकडे गेली कुर्ली तिकडे कुठेतरी गेली बघ.
इकडे जाय
त्या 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 तिकडे नवीन बिला त्या तिकडे तिकड तिकडचे
खजा
बघ बघ त्या साईडनं बघा, त्या साईड
ए तात्या इकडे ये.
कुर्ली आहे.
लागली होती काय?
हा हो कुर्ली आहे असली तर निघणार आहे.
हा निघल ना.
हा ते दोघं तेवढे असले ना बिलावर काढाय
<laughs> आत
आहे कुर्ली आणि मोठी बिल आहे
तात्या इकडे
थांब, सगळीकडे हात घालायला लागेल.
तात्या ह्या साईडने
तिकडे एक होल आहे त्या साईडनं.
थांब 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 थांब, खुमसू नको खुमसू नको, थांब
हा तिकड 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 काढ.
नाही तात्या ह्या बिल माझा रून करून घेतो मी.
थांब.
ती कुर्ली तिकडे त्या बिलावर गेली, तिकडे गेली बिलावर.
इकडल्या
हा
नाही हो एकाच गाडी
तेच ना आता तिकडून तिकडून जाते.
बघ लागता का बघ.
थांब.
हा माझा हो का?
नाही हे बाजून आले,
हा
ढवल ढवल
हे बाजून आले, हे बाजून आले ते.
आले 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 असं लागले लागले.
हा
आली आईस एक नंबर.
हो मग आता तू हात टाकून ठेव
लागू दे सावकाश, हात टाकून ठेवा. हा
ठेव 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 ढवल ढवल जरा ढवल ढवल.
मग बघ थांब चाल चालवतो थांब. मग आजडं मग खाली बिल आहे रे.
हे रे गेली का हातावर?
मंग्या ए मंग्या
त्यांच्या हातात लागल्या वाटतं.
नाही
नाही
गेली.
मग आरपार बिल आहे रे ते.
ता फडका दे. थांब
हा बघ
लागला तुम्हाला?
जरा थांब थांब, मग हात धरून
हा सावकाश सावकाश
हा काढलं काय?
बारक्या बारकी तुझ्याकडे बारक्या.
हात घाला ना, हे खोमसवत आहेत.
म्हणजे माझ्या आरपार बी ही गेली आहे की चा ह्याच्या वर आहे काय
हा
आरामात आरामात.
माहित, सळीच्या वर.
थांब जरा थांब.
चावत पण नाही का सळीला?
तशी चावणार नाही, भुजावली की नाही चावणार.
हा सळी नाही.
तात्या हात घातले तू
लागते का हातात लागले?
उभा आहे.
डावा हात घाला लागेल तुम्हाला. हा तिकडं असंच घाला हात.
तू ह्याच्यावर
मग मागे तात्याचा तिकडे हात लागला तुझा, मग
लागला.
उरली आहे ना शंभर टक्के.
हे बीळ उभा आहे मेला. हे मग या उभा बीळ आहे तात्या.
वर वर द्याव्यावर घ्या.
आई सवारी पण वर गेलं का बिलात नाही.
इथे इथे तात्या फोकर आहे,
आई सव टोपी पण डोळा आग लागलो
ते बाजूच ठेव टोपी.
हो पण ती आता
टोपी लागत तू सावकाश.
सावकाश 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 आरामात.
वाटवर काय बघू.
बीळ यो तयार कर येऊ का तिथे होल कराय चिखलात ना.
डेंग मोडू नको हा. शक्यतो डेंग नको मोडू.
अजून एक हाय अशी वाटतंय मला.
बघ आधी
आधी हायती तरी हायती
ऐकलं का?
एक काढ मग ते बघू.
तरी काढ, हायती तरी काढ.
एक आणणार सोडणार आहे की मी
तिकडं पाठी टाक.
<laughs>
एक आहे ते सोडणार सोडणार आहे की मी असा तर आले वर.
नशीब थोडं बोललं म्हणून मला पटकन जरा सळी टाकून बघ म्हणू काय रे.
पण एक अजून हाय अशी वाटतंय बारकी हा का
नर मादी असली तर
हा
नरमध्ये असेल बहुतेक, एकदा हात घालून पाहिजे.
असत असत
एक अजून हाय अशी वाटतंय.
असू दे, आधी आधी तिकडे उम्या तुला हाडच आहे कुर्ली. शूटिंग चालू आहे तू.
काढू काय?
हा
हा काढा.
काढ तुला होल तशा आरामात पकडा.
मी आता त्याला बघायला एक्साइटमेंट आहे केवढी आहे ती.
मोठी आहे मी याला कुर्ली बघ.
आईच्या गावात एक नंबर खतरनाक.
अशा अशा हातात धर, हातात धर.
उभी करा आईला मस्त रे साईज.
बघ केवढी चिंबोरी आहे, मोठी चिंबोरी.
आईला एक नंबर रे. मला कसला ढेंगा आहे बघा तो.
नर आहे नर,
नरच आहे ना?
नर आहे.
अशी पुढे समोर धरा, तोंडासमोर धरा तशी.
नर आहे.
आई बघ कसला मित्रांनो भेटले खतरनाक कालकर कोण, एक नंबर. इकडे वरती टाका जरा इकडे.
इकडे टाक आता हे सोडा.
जरा तिकडे बाबा
ए बघा,
हा ते बघतो
हे बघ पाणी सोडतंय बघ.
ए जायला जायला
हे बघ कसली.
मी वरमी कुर्ली बघा.
मी तर आता हाय रे अजून
खलीकडं आहे, खलीकडं आहे.
हा दुसरी पण आहे, धरा ती धरा. ही बघ दुसरी मित्रांनो, याच्यामध्ये दुसरी अजून एक लागली आहे.
हा
आईला सोडणार नाही रिक्षात हात लागले आहे.
लागले हातात, हा हाताच लागले त्याच्या. हा
तात्या तू मग इकडून हुक टाकाय हवाय काय ना.
ती चावते ती, तेव्हा तोडू नका, डेंग तोडू नका. तिकडं हात घाला नाही तर तुम्ही.
घालू का हे ना त्याचा एकाच बाजूचा
कसं पिलवाटलेलं बघा त्या झाडामध्ये, पूर्ण हात आतमध्ये गेलेला आहे. <laughs>
बारकडे बारकी
असू दे.
हे काय असेल ती काय
बारकी काढा होतील बारीक सारीक कुस्करिया, काय विषय नाही.
मिळलं. शूटिंग करणं महत्वाचं आहे.
<laughs>
तात्या मला दोन मारे भेटल्या बाद झाले अजून.
शूटिंग नाही केलं
मारायची नाही ती नाही आज जी स्पेशल आली तीच
काय हो चावले की?
ना काढूच नका.
चौकस चौकस काढा, काय विषय नाही, आरामात काढा. ती कुर्ली कुठं आहे?
नाही ती टाकली त्याच्यात.
सवार चावली राव.
चावली
अजून उमे आहे त्याची शूटिंग ठेव मग मग हातात धरून ठेव, मग हातात धरून
बारकी पण काय बरोबर भेटल्या दोन त्या.
अवकाश अच्छा आईला कशी
सर चावले पण अगोदर हाडे नाही
सारखी आहे
तर एका ठिकाणी मस्तपैकी दोन भेटली.
वाटतं हाडे.
ही साईज छोटी आहे.
हे मादी असेल, मादी.
हा, हो मादी बरोबर. नर मादी जोडा होता वाटतो तो.
हा तू कुठे देतो
एक नंबर. हा
हा, तरी ह्या काहीच ना आई
नाही का
मग मग
उन्हाळ्यात मिळतात त्या.
उन्हाळ्यातून भेटतात. एक नंबर भेंडी.
मग ती आता मोठी भेटली तशी तात्या
हाय तर मजा आल्या. एक नंबर खतरनाक काढला.
नाही तात्या
हा
हात घातला पण म्हणून बारा मजा आली पण
आता मोठी भेटली ना तशी
हा अरे कसले ह्या झाडात तोडल्या नाही म्हणून, नाही तर असल्या डेंग्याच्या असल्या.
शिकव्यात मग
मोठ्या
हा पावसाळी नाही जास्त मिळत.
मग
पावसाळी पा- ग- गोड्या पाणी येतं ना.
पावसाळ्यात कमी सीझन काय?
वडापाणी फिरतात, वडापाणी जास्त चढत नाही, बिलं धरत नाही, फिरतात पण ते हे कशा आहे वडापाण्यामध्ये उतरतात परत खाली.
हां हां बरोबर. ओके, मग ते आता तर आपलं तरी बऱ्यापैकी भेटतात ना?
मित्रांची मेहनत तुला फायदा झाली तुला काय
बरोबर शूटिंग तरी झाली
हां बऱ्यापैकी भेटतात.
शूटिंग झाली फायद्यात आली मग चक टाकून त्यांच्यावर येऊन बिला बघून पकडू शकतो.
आई जाऊ ना.
हम्म
बिल म्हणजे मला ओळखता येईल
मोठा आहे काय? चालू बिल आहे वाटतं तो, चालूच बिल आहे.
बिल चालू आहे पण ते तार तशी पण जात नाही, ते कसं वर पण असेल आहे हवार.
का थांब
ह्या पण बिल चालू आहे बरं का, ह्या बिल आहे ना, ह्या पण चालू आहे.
ह्याच्यात मग ह्याचं काय झालं तुला जायचं नाही पुढं.
ही बघ कुर्ली केवढी होती ती बघ. असल कुर्ली काढला नाही मियान.
हो मेला आहे मग
शंभर टक्के कुर्ली आहे. घाला तुम्ही आता. दाखव केवढी खुला हे एक एक डेंगा द्या.
हे टाकणार सर
शंभर टक्के कुर्ली आहे. हे बघा मित्रांनो कसला डेंगा आहे तो.
ह्याच्यातली आहे ती.
म्हणजे ती ही काढला नाही ते ना.
आधी हात घाल ना डायरेक्ट.
काय हो ही काढलेली आहे ना काय ती मेन टाकलेली आहे ना, म्हणजे कुर्ली असणार शंभर टक्के.
ए मेन टाकली इकडे आहे बिल मोठा आधी आहे का बघ, आता बिल कितपत आहे बघ, बिल केवढा आहे म्हणजे.
होय हाय पुढं आहे मेला. एवढा एवढा बिल आहे असा
हां मग तर हा खोदा हरकत नाही. हा पण हा पण बिल चालू आहे. पण
समोर आहे. या बघतेस हात घालून तू हात घालून.
मी हा बाकीचं करशील, बाकीचं करशील तू सांगितलं तर.
हा
हां बाकीचं बघ.
मला मोठी कुर्ली असणार आहे.
हात घालून सांग जरा.
बिल कुर्ली तर असेल ना तर हरकत नाही.
बिल आहे मग सरळ उलटा टाक.
हां सांगितलं का वर असेल ती बिल. एक एक काम कर,
बोल.
खोदी हा
हा मग काय करू सांग.
खोदायचा. हा बघ हा नाटा आहे ना इथं, इथं मार, हे बघ
आता मग या का आता फक्त बघायचं आहे त्याच्यामध्ये कुर्ली आहे काय ती.
इथं नाटा मार, इथं नाटा मार.
इकडं खोदाय पायाने सुरुवात केला नाही बोरनातनी, म्हणजे वरती बिल असेल काय? इकडे कुर्ली बाहेर येईल काय हो?
हा बिल असा वर गेलेला, असा असा वर आहे.
हां हां हां
इकडं पण बिल आहे पण त्या
सरळ नाही आहे.
सरळ बिल नाही.
मग खोदकाम चालू आहे वरनं.
बिल कसं बरोबर जरा माझ्याकडे माझ्या साईडला
कुठं मारते इथे जर होल मागताय.
उजव्या साईडला जरा असं वाट वर गेलं म्हणून, बाकी काय नाही. मग आता खाली असं काय.
तर मित्रांनो हे बघा, जिथं बीळ म्हणजे जिथं कुर्ली असते ना इथे माती बघा एकदम वळलेली असते, एकदम चपाटसारखी. ती समजण्यात येते माती वेगळी बाहेर काढलेली असते ना, चिखलसारखा बाहेर झालेला असतं भाग त्या होलासमोर.
हां बाहेर काढले.
तर ह्या मेन काढलेली कुर्ली इथं पण हाय मेन काढलेली कुर्ली आहे आणि इथं होल आहे. आता बघूया फक्त भेटते काय. तिकडे काम चालू आहे वरणाचा वन साईड. केवढा होल काढतात तर बघूया.
कुठली असतं म्हणजे कसं नाही नाही तिकडे अजून इकडे नको, अजून तिकडे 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 डाव्या साईड डाव्या डाव्या साईड डाव्या साईड अजून
तो
तिकडे नाही, अजून तिकडे नाही रे.
हा लागला होल लागला होल लागला वाटतं होल लागला.
बिल लागलं मग.
बिल लागू दे, पण बिल कितपत लागलं माहिती नाही, पण अजून डाव्या साईडला इकडे बिल अजून आहे.
हा इकडे ना
हां त्या साईडला बिल आहे.
चिखलात माखलेत पूर्ण. इथं मजा असते पण कुर्ल्या पकडायची. काय हो <laughs>
हो हो उरल्यामध्ये काय सोडायचा नाही विषय. आहे झालं दोन तरी काढायचे
कुर्लीसाठी मेहनत बघा भेंडी दोन तरी पाहिजे. <laughs>
दोन काढायचे म्हणजे काढायचे दोन तर आहे सर, दुसरून हात घालायला लागल तो असू दे,
आई हे
जाते ही
काढायचे म्हणजे काढायचे आहे. एक तरी भेटलं तर भरपूर झाले.
ही एवढीच भेटली पाहिजे पण.
हां काढायचे म्हणजे काढायचे आहे सगळे. माझ्याकडे ह्या साईडला होता जरा.
एका कुर्लीसाठी भेंडी पाहिजे म्हणजे पाहिजे,
आपली उघडी नको ठेव.
हो हो मी बरोबर डायरेक्ट हात घालला गुलामा.
असे कुठले आहेत ना
मी तिकडे गेलं.
रांडवी कुठले बाहेर पडून जाती.
मोठा आहे बिल, मोठा आहे काय?
हा इकडे आलं,
गाठ मारून ठेवा.
हां हां असू दे, आई झालं केवढा पण असू दे, फक्त ओपन
इकडे आलं, इकडे आलं,
पाहिजे म्हणजे पाहिजे.
माझं फक्त ओपन करून दे. आई झालं जास्त खोदू नको बस, तर ओपन फक्त तेवढंच कर तेवढा बस.
इकडे मग आहे थांब.
जास्त बिल नसेल पुढे रे तू.
अरे हाय रे
अरे बिल जास्त पुढे नसेल आता मी सांगतो ते आहे, बिल जास्त नसेल फोडा मोठा
नाटक आहे चालू होता.
काढणार असेल मग काढतो
मग तर पुढं पुढं नाहीच आहे बिल.
नाही तेवढंच असेल ना त्या ह्या एवढा फिरून असेल ना तर बिल नाही जास्त नसेल.
हा मा तात्या
फोडलेला होता पहिला.
नाही इथं ओपन केला तिकडे ओपन केला तिकडे बरोबर असा
हे काय मॅन बघा, डेंगा बघा कुर कुर्लीचा.
हाय आहे
लिंबू कुठली कुठली
मेंगू ना
हे बघा
बाबा माझा
नाही तिकडे नाही
सपला हा.
ये आता बघ बिल तिकडे गेलाय अजून वर. मी म्हणजे ह्या बिल बरोबर इकडपासून आला आहे. का बघ तो बघ ना हातात पाणी येत आहे.
कोणा हात घातला होता?
तात्याच्या इकडे येते पाणी. तात्या तुझ्या तिकडे हात घाल बघूया.
अरे
हे मास्टर माइंड आहेत भेंडी.
अरे हाय काढलं
हा काय बोलता हो, सावकाश आरामात आरामात भेंडी एक नंबर. हात सावकाश.
खय गेली खय ना
एका तिकडं हात घालायला लागला आता लक्षात
तात्या तुझ्या इकडे हात घाल तात्या.
ना
ठेव. तो कागद दे, तो कागद दे, तो कागद दे. पॅन्ट वाटायचं आणि
इकडे येणार आहे.
हा
आईच.
कदाचित जायला का ते इथून माझ्या हातात नाही भेटते तर मग तिकडे जा.
इकडे दुसरा
पण शेवटचा बिल आहे काय?
हा नाही तिकडं तो अंदाज.
बिल संपला का इथं? काय हो बिल संपलाय काय?
हा हा बिल संपलं,
बस.
गेले तर
बिल संपलं.
हे बघ दाखव ना मग.
डेअरी तर तिकडंच आहे त्या बिलावर.
हे बघा ह्या केवढा बिल काढला आणि इकडून ह्या साईडून खोदला नाही पायरनी, आणि बिल मेन मेन इकडे बिल आहे, तिकडे एक खोदलेला आहे. विषय आड आहे.
बिल पूर्ण फोडलेलं नशीब आहे मी आरपार हात नाही घातला तू.
हाताच कुर्ली लागल्या यांच्यात एक न भेटणार कुर्ली.
मी
<laughs>
खाल्ला असता तो मोठा फिरवूनच बघायला लागतो.
मी वरच मग
काय
ती बारकड बारकड घ्या, बारकड ठीक आहे.
ती काढला दोन आहे.
आहे ही बारकी म्हणजे मोठी आहे.
समजे थांब थांब.
धर धर धर,
अरे मग काय अरे राम
पाय पाय टाक पाय टाक.
अरे पाय वर आईला काय बर सावकाश हो
आता मोठा असं
मोठा सावकाश.
मादी आहे बारकी कुर्ली आहे मोठी
ही मादी आहे ना, ते
हम्म.
हो ही माती हे बघ
जोडाच राहत आहेत मग बरोबर. तिकडे पण जोडा होता.
मी तुला मग हे बोललो का, ह्याच्यात असं जोडा असतो तिच्या
हे केवढी केवढी आहे.
होय
या जोडा दुसरा हम्म.
दुसरा
हा मोठा असणार.
त्याच्यापेक्षा मोठा असं का
पण ह्या मेंगुली हरा एवढा आहे काय?
मगाची आहे ते नाही त्याच्यापेक्षा खालो खाली
ना एवढा ना
मग ही दुसरी, ही दुसरी आहे.
तेवढा नाही आहे.
करतास ना
तिथेच मांगे दाबा, तिथेच दाब. मग काय लहान आहे मग
हे बघ
आईस मेल्या मजबूत आहे.
मी याला मोठी आहे.
हा बघ असला तू.
दाखव
हातात घ्या, हातात घ्या, इकडे या.
हात काम ते खाली चिखलात धरशी
माझ
हे बघ आई मजबूत रे.
दोघांच्या दोघांना इथं माकले
धुवा हवे पण ते
किती धुवायचे टाका सुलबुलवा. तर मित्रांनो हे बघा, त्या बिलात ही एक कुर्ली आणि ही दुसरी. ही मादी आहे ना,
नर आणि मा हा ही मादी आहे.
हे मादी आहे आणि हा नर आहे.
ही मादी आहे आणि ही नर आहे. म्हणजे एका ठिकाणी एकाच बिळात त्या दोन होते ना.
हा
होय
नाही कसली अशी वर धरा जरा. हे बघा कसली आहे ती. डेंगा बघा, हा बोट आहे, हा जाडा डेंगा आहे, मजबूत रे, खतरनाक. बघ सक्सेस झाला पूर्ण एवढा कोदला पण, एक नंबर.
ओके
ओके, ढेंग तोडू नका, ढेंग तोडत नाही ना, तोडू नका. <laughs> माझ्या माझ्या भेंडी बघ कसली आहे ती, लाले लाल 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 भडक
भरलेलंच बोलले असं
भरलेलं मजबूत. दाखवा याच्यात दाखवा.
बाबूला दाखव, बाबूला दाखव.
हे बघ कसले आहेत ते, अरे मस्त रे. तिथे एक बिल आहे, दाखवू काय?
त्यांना काढू का आई
तर मित्रांनो एकदम खतरनाक अशी मजा येते या कुर्ल्या पकडायला. काहीतरी आज वेगळा काहीतरी पहिल्यांदाच बघायला भेटला याच्यामध्ये, की बेळ कशी पोखरवून आणि कशी ती चालवड आणि कुर्ली भेटते ना. ते अजून आपल्याला भरपूर कुर्ल्या पकडायच्यात अशा. तर वाजलेला साडेचार, अजून किती तास हो, एक दोन तास पकडणार ना, तास दीड तास अजून आहे.
तास दीड तास तरी अजून.
भरती यायला टाईम आहे ना, भरती यायला टाईम आहे, त्यामुळे अजून आपल्याला थोडेसे बिलं अजून फोकरवायचे आहेत.
होय होय
तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, मजा येईल अजून. तर चला पुढे.
मार्ग असत.
हा एक मोठी चांगली दोन जाड्या कुर्ल्या पकडून आता पुढच्या मार्गास तयार. तर पुढे जाऊन कुठल्या पुढच्या जीपीत जायचं ना. चला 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 चला.
आवाज दे.
हा बघा मित्रांनो, इकडं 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 लागल्या वाटतं ना. मोठी आहे काय? I bill होता चांगलाच, पण इकडे दिसणे हात घालून द्या मग
तो म्हणतो तिकड इकड
नाही नाही इकडच आहे वाटतं, बघ तू हे या साईडलाच आहे वाटतं.
नीरज आणलं तो पण थांब रे.
ये आधी बघ ये तू, पण चालणार केला ना तरी बघ ये तू.
यायला लागणार वाटतं.
ते राहू तू खाली बघ, खाली बघ.
हा बघा हा कसला बिल काढला नाही तो, ह्याच्यात असणार शंभर टक्के.
ह्या साईडला इथे इथे साईडला हात घाल
चालता बिल वाटताय का? तर मग काढणार वन साईड गेमर आहे ते.
बघ इथे आहे काय तीच कुठे तरी लागलं का?
लागला वाटतंय ना. हा काढतोय.
बारके.
हा
अरे अरे अरे
अरे खै ना
बारे जरा ते
ठीक आहे. काय होता आता टकतोय तिकडे. चाल इकडे हात येत नाही हो ना. इथे बसले ह्या कोपऱ्यात बसले नेमकी. तात्यानं काढलं ना तिथे.
कुर्ले आहे.
हाय
तात्या हा बिल आहे ना पण आलो थांब दोन मिनिटं.
कुठे झाले ओके
टाका डायरेक्ट बाहेर. हा यस,
हो काय आपला
आली का? आली आली आली. इकडे टाका बघूया सावकाश.
ना इथं हातात आली का आली
टाकलं मी मला आलीचा ती
आईच्या गावात खतरनाक रे, एक नंबर. आईला दाखवा इकडे जवळ जवळ करा जरा, जवळ करा,
बघवलं ना, हा डांगा लागलाच माझ्या तसा. धुवून धुवून घे म्हणजे धुवून घे.
नर आहे
इकडे इकडे करा. आई बघा मित्रांनो कसली काढल्या नाही ते. आई वन साइड रे, एक नंबर. आईला इकडे टाका जरा. हे बघा मित्रांनो, आता फोकर आणि कसली मस्त मेला मजबूत खतरनाक रे. अशी वर धरा. हे बघा डेंगा डेंगा बोट बघा, बोटा ह्या आपला अंगठा असला जाडा आहे, भरलेला आहे. काम पीठ एक नंबर मजबूत. चार पाच कुर्ल्या चांगल्या खत भाजण्यासारख्या भेटले आहेत. काय हो मजा येते ना, मजा येते ना?
मज्जेत.
थांबा हे हो, ती ती टाकून नाही इथं दुसरा झाड बघतात आहे तिथं.
दोन बिळा आहेत तीन बिळं मोठी.
मोठी आहेत. अरे हो
हा बिल बघ, बिल बघ आता.
चालता बिला शंभर टक्के कुर्ले दाखवता मग.
तात्या इकडे तात्या दोघांनी लागला.
हा बघा मित्रांनो, हा बघा, हा इथं बिल आहे. कसा आहे बघा, जरासा पाणी आणि एकदम थोडा थोडा ही माती बघा अशी ही झालेली आहे. झालं काय पण हात हो तुमचा.
बघूया आता.
हे ट्राय मारतात तिकडे पण भरणार आहे का बिल त्या साईडला?
झाड घालून बघूया आपण. दोन तीन बिल आहे.
जर लागला तर आपलं लक, भेटली तर आपली कुर्ली. बस.
पाण्याचा हलका खरंच
नाही
हात फिरत, अरे हात बोलताय हो.
येऊन दे त्याचा हात तरी येऊन दे.
उठलो काय?
माझा हात आतमध्ये काय
अरे का तू काय
यायचो तात्या ओरडू नको, ओरडू नको तात्या हात.
<laughs> हात धरला नाही काय
हा तात्या तुझा हात ना, म्हणजे इकडे मागे बिल आमच्याकडे तात्याकडे संपलं आहे. हा कुठं आहे?
इकडे हो
इथं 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 आहे.
नाटक पाडायला लागेल. तो बघ.
तिकडे तुझ्या साईडलाच काय
हा इथं नाटक पाडायला लागेल.
भेटेल का?
इथे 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 या करतो.
इथे ना
हा इथे नाटो पाडायला लागेल. हा बघ मंगे इथे बिल बघितलं, ह्या इथे बिल आहे आतमध्ये.
हा
अडवून ठेवा, अडवून ठेवा, तिकडे नाही गेली पाहिजे परत कुर्ली.
हा इथे नाटो पाडायला लागेल, बाकी काही कुर्ली नाही.
कुर्ली शंभर टक्के असेल ना?
हा बुडली भील मेला मोठा काढू गेला.
हा कुर्ली आहे आमका, आहे ना मंग्या? मोठा आहे बिल केवढा तरी. इथं नाटो आहे.
हो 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 वर आहे.
हा इथं नाटो पाडायला लागेल.
तात्याचं आम घेऊन ये जा.
लागले काय?
आहे आहे
हा
थांब
हा कुर्ली
हा
तू धरलेस म्हणजे?
नाही, तू हात बाहेर बाहेर काढ
थांब मी धरले, थांब मी धरले, काढू काय?
काढा काढा काढा
हा हा तुझा ते एकदा शूटिंग तरी होऊन दे कुर्ली
काढ काढ काढ.
काढा काढा.
नाही मी काढतो मी.
आय जेव्हा तिघ जण.
काढतायस काय?
ओपन हा ओपन
मागे नाही मग माझ्या मागे नाही मग मी काय सांगत, डेंग बिंग धरलं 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 नाहीत नीट.
ओपन केलं मी मी ओपन केला आहे.
पण डेंग काय येतं आई सवड.
मोठी आहे काय?
ए बारक्या, ए
होय आडोच आहे कुर्ली.
मग सांगितलं काय?
बारक्या,
अरे थांब आज कुर्ली डेंगा तरी भेटू दे, बाकी मरू दे.
ए सोड बारक्या, सोड
<laughs>
हा थांब धरले मी इकडं पूर्ण हातात आहे.
बारक्या सोड.
मग येऊन दे, येऊन दे वरती
हा
हा काढ एक एक तरी शूटिंग होऊन दे महेंद्राची.
येऊन दे.
हो आता मी काढतो नाही तर.
आली
आली आली. अरे आईच्या गावात
एक डेंगी तेव्हाच,
मग सांगितलं ना.
एक नंबर.
एक डेंगीच होती मग या तेव्हाच
हो नाही
आईला आंगडा बघ असला तो.
तर
दुसरा हात घाल, दुसरा हात घाल.
दुसरा डेंगा कुठं आहे?
नाही
ए ग हाल दुसरा
मग गाळला नाही नाही ना.
नाही नाही
हा
एकच डेंगा होता.
नाही
धू धू तीस
तेव्हा ती
आईला दाखवा, इकडे दाखवा.
एक टेंगा कसा आधी आधी धू तीस.
आईला हो कसली ती मेला मजबूत.
ए मग बघ दुसरा हात घालून बघ.
हो डेंगा बघ कसला आहे तो. असणार
हिरवी हिरवी नसते.
ए
असणार हे असणार.
नाही
बघ बघ दुसरा हात घाल. ए घाल.
वरती धरा अशी.
ही बघ ही बघ तू बघ,
ए
नाही
कोणी नाही ना?
बघ बघ असं तर
हे बघा मित्रांनो कसली आहे ती. आईला
नाही ना
नाही.
नाही सध्या
हे सांगितलं ना इथंच असली कुर्ली तर असणार इथं
बाबा माझ्या खतरनाक कुर्ली, जाम जाडी कुर्ली.
अरे मग तेवढीच मग इथे बिलच नाही पुढं आहे
नाही ना.
याला मजबूत डेंगा बघ असला तो.
ना तेवढंच मग तेवढं पाठीवरच हात पडला ना त्याच्या.
बघ
ए गप घेतलं नाही. सोड सोड आणि फोटो मार. तुम्ही काय धरतो?
दाखवा
ए बाबू तू काय
नको आता परत वाचणार कोण
नाही आता नको होती, नंतर होती.
घेतो?
वडी बघतोय काय
गावे ಎಲ್ಲ होते बेंगे मूर्ती आपले ओ चावतीलू.
अरे आणि मोठी नाही चावत पण आई बारके जाम चावतो.
<laughs> आईला जास्त नाटकं नाही पाहिजे. अरे ना खतरनाक कुर्ली बघा आईच्या गावात.
एक अरे खतरनाक हे आहे
बस होय सगळेजण मजा ते त्याच्यावर मजा असते.
तात्या तिकडे मग म्हटलं म्हणून तू तिकडे बीळ आहे म्हणून पकडलं म्हणून लगेच त्याच्या तात्या.
सगळ्यांना पाहिजे त्याला मजा असते ना हो.
हा
थोडासा तिकडे चिपीत एक लास्ट ट्राय मारूया, गरगरून टाकूया. काय बोलता, एक नंबर ना?
एक नंबर.
<laughs>
हे तुमची व्हिडिओ बघितलं काय?
बघितलं तुम्ही?
हा नेटवर.
कडे हाय हाय पण अडवले कुर्ली अडवले कुर्ली अडवले कुर्ली अडवले.
<laughs> हे बघा मित्रांनो, खुशी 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 कुर्ली अडवला ना आहे ना कुर्ली.
हाय कुर्ली
हा सोड.
चला बॅटरी धक्का देते मला ना.
ते ये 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 तिकडे गेली तर परत लफडा होईल. इथं हात घाल असा त्यातलं समोर इथं इथं कुर्ली आहे, इथं कुर्ली आहे.
हे मास्टर माइंड आहेत ते, त्यांच्या आताच लागली कुर्ली शंभर टक्के वरती येणार. मग केवढी पण होती मोठी.
मी काढीन पण फडक्यामुळे काढत नाही.
हा
त्याची ही जात ना तेवढी
<laughs>
काय
पोझिशन जात.
काय
हातान काढणं आणि फडक्यान काढणं.
ते मरू दे, ते पोझिशनचे नको तू धरू.
काय विषय?
त्याचा टोपी काढ रे त्याची.
ते काढणार काय काढ काढणार मी
टाक. टोपीमुळे मागे तो दिसत नाहीस नीट चेहरा.
नाही म्हणजे पडतंय ना ती. हा काढा बघ तिच्या मार तिच्या काही पलतच काही पल. <laughs> मित्रांनो विषय जाम भारी झालो आहे. भेंडी आडच कुर्ले भेटल्यात, खतरनाक कुर्ल्या. अशा म्हणजे दोघजण तिघजण तरी माणसं पाहिजे यासाठी, कारण कुर्लेच्या एकाच पालकांडात ना ह्या साईडून ओल असतो आणि त्या साईडून, म्हणजे दोन असे होलं असतात, एका साईडून आणि दुसऱ्या साईडून. ती ह्या साईडून जर हात घातला ना कोणी तर त्या साईडून कोणतरी पाहिजे की इकडची कुर्ली तिकडे झालेली अनुभवायला.
अरे तिकडे काय पाणी आहे तिकडं.
तर मजा आहे भेंडी सगळ्यांनी एकदम खतरनाक कुर्ल्या बघायला. आणि हे शेट मेन आहेत मंगेश शेट, <laughs> वन साईड गेमर. थोडं पुढे जाता होता, आता थोड्या वेळानं आता पाणी पण भरत चाललं आहे. आता दोन तीन बिलं बघता जाता जाता भेटली तर फोकरं व्हायची आणि डायरेक्ट कल्टी. काय मंगेश शेट जाऊया ना मग, कल्टीच मारूया ना आता. हा आता बास करा मित्रांनो, आता दाखवता मला किती भेटल्यात त्या कुर्ल्या.
आता बघूया वाटलं आता बघूया आता.
तर बघा वताच्या गोटी खाली भेंडी कुर्ल्या पकडायला खतरनाक अशी.
हा मस्त आहे रे,
हातपाय धुतो आणि तुम्हाला दाखवतो किती कुर्ल्या भेटल्यात त्या.
तुला पकडाय मस्त नाही.
<laughs> हा बघा मित्रांनो कसल्या भेंडी रामदेव, हे बघा, बघ ज्या मार बघ मजबूत भेटल्या.
सोडू काय?
त्या जाड्या जाड्यात बघा, एक नंबर. ओके
दाखव दाखव माझं शूटिंग दाखव, वाज हाऊ.
तर मित्रांनो आजच्या व्हिडिओला एकदम भरपूर मजा आली आणि अशा पद्धतीने कुर्ल्या खतरनाक भेटतात आणि मजा पण तेवढीच येते आणि मेहनत पण तेवढीच आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी ना मित्रांनो, नवनवीन टेक्निक बघण्यासाठी कुर्ल्या आणि खेकडे आणि मासे पकडण्याचे, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलच्या बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून जसं जसं मी व्हिडिओ अपलोड करत जाईल तसं तसं तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल.
दोन टाक याच्यात. तीन एक टाक जा.
तर मित्रांनो आता इथंच व्हिडिओला एंड करतो. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत लवकरच.
बघ.
चला आता बाय.
हम्म, खाली बाय.